स्वागत करतो. तर आपल्यासाठी एक आनंदाची बातमी अशी आहे की आज माझ्याकडे एक पत्र आलेलं आहे, थोडक्यामध्ये ते आकृतीबंधच आहे आपला. आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे JRA आणि SRA पदाचे जे काही डिपार्टमेंटल वाईज पोस्ट आहेत त्या संबंधित हा आजचा लाईव्ह असणार आहे. तर सुरुवात करतो मी. बघा, तर त्याच्यामध्ये डिपार्टमेंटल वाईज किती पोस्ट आहेत आणि एकूण जागा किती असणार आहे. वरिष्ठ संशोधन सहाय्यक, जे की आपण त्यालाच काय म्हणतो, SRA. त्याच्यामध्ये बघा, डेअरी डिपार्टमेंटसाठी एकूण 5 पोस्ट असणार आहेत. ॲग्रिकल्चर बायोटेक्नॉलॉजीला एक पोस्ट, ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट एक, ॲग्रिकल्चर बॉटनी एक, नाही एकूण 20 पोस्ट आहेत. ॲग्रिकल्चर इकॉनॉमिक्सला 7, ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगला 3, त्याच्यानंतर ॲग्रिकल्चर प्रोसेस इंजिनिअरिंग त्यासाठी 2 असणार आहेत. ॲग्रोनॉमीला 23, बायोकेमिस्ट्रीला 1, कम्प्युटर सायन्सला 3, इलेक्ट्रॉनिक्स अँड इन्स्ट्रुमेंटेशनसाठी 1, एंटेमॉलॉजीला 10, एक्सटेन्शन एज्युकेशनला 9, फार्म पॉवर अँड मशिनरीसाठी 1, फार्म स्ट्रक्चरसाठी 1 असेल, फिशरी त्यासाठी 1, फूड बिझनेस मॅनेजमेंटसाठी 1, त्यानंतर फूड केमिस्ट्री अँड न्यूट्रिशनसाठी 1 असणार आहे, फूड इंजिनिअरिंगसाठी 1, त्यानंतर फूड मायक्रोबायोलॉजी अँड सेफ्टीसाठी परत 1, फूड प्लांट ऑपरेशनसाठी 1, फूड प्रोसेस टेक्नॉलॉजीसाठी 2 असणार आहेत, त्यानंतर फॉरेस्ट्रीसाठी 2, हॉर्टिकल्चरला एकूण 16 पोस्ट आहेत, त्यानंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीला 2 पोस्ट, मेट्रोलॉजी ॲग्रिकल्चर मेट्रोलॉजीला 1 पोस्ट, पॅथॉलॉजीला जवळपास 10 पोस्ट आहेत, त्यानंतर सॉईल सायन्ससाठी 8, ॲग्रिकल्चर स्टॅटिस्टिक्सला परत 3 पोस्ट, अशा एकूण जवळपास 144 पोस्ट या SRAच्या असणार आहेत. हे सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे, कारण SRA post म्हणलं तर क्लास 2ची पोस्ट येते, ग्रुप डीची, त्याच्यामुळे 144 पोस्ट डिपार्टमेंटल वाईज खूप पोस्ट आहे त्यासाठी. त्यानंतर तुम्हाला कनिष्ठ संशोधन सहाय्यक, जे की आपण त्याला JRA म्हणू शकतो, त्याचे एकूण पोस्ट आहेत 111. त्यामध्ये विचार केला तर बघा, फॅकल्टी वाईज आपण विचार करू. ॲग्री बिझनेस मॅनेजमेंटसाठी 3 पोस्ट, ॲग्रिकल्चर यासाठी 50 पोस्ट, ॲग्रिकल्चर बायोटेक्नॉलॉजीला 3 पोस्ट, त्यानंतर ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगला 7 पोस्ट, त्यानंतर कम्प्युटर सायन्स IT याच्यासाठी 8, फिशरीसाठी 1, फूडटेकसाठी 15, फॉरेस्ट्रीसाठी 4 आणि हॉर्टिकल्चरसाठी 20, असे एकूण 111 पोस्ट आहेत. म्हणजेच एकंदरीत जर विचार केलं तर वरिष्ठ संशोधन सहाय्यकला 144 आणि कनिष्ठ संशोधन सहाय्यकच्या 111 पोस्ट, म्हणजे जवळपास 100-125 100-125 पोस्ट आपल्या सगळ्यांसाठी येणार आहेत. तर अभ्यास जोरात चालू असू द्या. असं होऊ नये की आपण कुठेतरी जाहिरात येणार नाही येणार नाही, भरपूर, कारण विद्यार्थ्यांना कसं आहे, जोपर्यंत एक प्लॅटफॉर्म मिळत नाही, एक प्रॉपर माहिती मिळत नाही, तोपर्यंत अभ्यासाला गती मिळणार नाही. तर ही माहिती दररोज तुमच्यासाठी अपडेट प्रत्येक गोष्टीची मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय.
जर कुणाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये घ्या, त्याच्यानंतर आपण थांबूयात. याची PDF तुम्हाला शुभम जगताप सरांची एक पोस्ट आली, कमेंट आलेली आहे. लाडका भाऊ योजनेचा कालावधी 5 वर्ष केला आहे, लाडका भाऊ असल्यावर ऑल रोल भरती निघेल का? सध्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना याचा जो GR सध्या सोशल मीडियावर फिरतोय तो पूर्णपणे फेक GR आहे. हे तुमच्या पहिल्यांदा, कारण तुम्ही ज्या ऑफिशियल वेबसाईट आहे गव्हर्नमेंटच्या तिथं जाऊन चेक करू शकता. त्या पद्धतीचा GR म्हणजे तिथं काय 11 जुलै ही डेट आलेली आहे, तर तुम्ही ती डेट जाऊन चेक करा. त्या पद्धतीचा ऑफिशियल GR हा तिथं नाही आहे, तर तो GR कुणीतरी तयार करून पाठवलेला आहे आणि तो पूर्णपणे फेक GR आहे. सध्या तर माहिती आहे, आता सध्या आज तुम्हाला माहिती आहे की 25,000 प्रशिक्षणार्थी मुंबईमध्ये आझाद मैदानामध्ये बसलेले होते आणि तिथून पूर्ण अपडेट माझ्यापर्यंत आलेली आहे, कारण मी सर एक लाडका भाऊ म्हणून जॉईन आहे. तर तुम्ही बघा, तो GR पूर्णपणे फेक आहे, ऑफिशियल गव्हर्नमेंटचा GR तसा आलेला नाही. त्याच्यामुळे तुम्ही ते डोक्यात सुद्धा घेऊ नका की जर 5 वर्षे त्यांचा कार्यकाल जर वाढला तर आपली परमनंट भरती निघेल का? शासन या लाडक्या भावांच्या सक्त विरोधामध्ये आहे, कारण जर त्यांना परमनंट भरती करायची असेल तर अशा पद्धतीची कार्यमर्यादा वाढवून हे शासन कधी कदापि करणार नाही. तर त्यासाठी तुम्ही अभ्यासावर फोकस करा, बाकी इतरत्र गोष्टीवर लक्ष देऊ नका. कृषी सेवकची ऍड कधीपर्यंत येणार आहे? जोपर्यंत आपला आकृतीबंध तयार होणार नाही तोपर्यंत आपली जाहिरात येणार नाही. त्यामुळे एकदा का आकृतीबंध तयार झाला की जाहिरात लवकरच येईल. रेशीमची जाहिरात कधीपर्यंत येणार आहे? माझ्याकडे इन्फॉर्मेशन नाही त्याबद्दल, जर आली तर टाकीन. आणि आत्ताचा जो मी तुम्हाला पूर्ण डाटा वाचून दाखवला किंवा SRA पदासाठी आणि JRA पदासाठी एकूण किती जागा आहेत तर त्याची PDF officers vision, जे की तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मी पिन केलेला मेसेज आहे, ते चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या. तुम्हाला तो PDFचा फॉर्मॅट आपल्या चॅनलवर मिळून जाईल. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता किती एकूण पदे आहेत ते. सर, बॅच कधी चालू होणार आहे? एक 4 दिवसामध्ये तुम्हाला जे पूर्ण प्लॅटफॉर्म म्हणजे एकंदरीत सर्व विषयाचे शिक्षक, तज्ज्ञ टीम आपण घेऊन येत आहेत. त्यासाठी तुम्ही ऑफिसर्स विजन आपलं ॲप प्ले स्टोअरमधून डाउनलोड करून घ्या. एक 2 ते 4 दिवस म्हणजे एवढा पूर्ण मला जाईल त्यामध्ये, कारण तशी टीम तयार करायला किंवा त्या पद्धतीचे क्वालिटी शिक्षक हे आपल्याला पाहिजे, त्यामुळे थोडा वेळ लागणार आहे. संपूर्ण विषयाचे तज्ज्ञ टीम आम्ही उतरवत आहोत, त्याच्यामुळे एक 4 ते 5 दिवस तुम्ही वेट करा, 100% आपण त्यावर काम करतो. कृषी विभाग भरती आणि विद्यापीठ भरती कोण घेणार, TCS किंवा IBPS? कृषी सेवक भरती ही IBPS घेणार आहे आणि कृषी विद्यापीठ भरतीचा जे काही कंत्राट हे TCS कंपनीला फायनल केलेलं आहे, त्याच्यामुळे विद्यापीठ भरती TCS घेईल आणि कृषी सेवक भरती ही IBPS company घेईल.
कृषी सेवक आकृतीबंध कधी येणार आहे? कृषी सेवकचा आकृतीबंध प्राथमिक स्वरूपामध्ये माझ्याकडे आलेला आहे. काही प्रोटोकॉल असल्या कारणाने तो मी आकृतीबंध थोड्या दिवसामध्ये टाकीलच. आकृतीबंध हा तयार करणं हा अंतिम टप्प्यात चालू आहे, अजून पूर्ण झालेला नाही. पण जो काही प्राथमिक एवढ्या एवढ्या जागा या डिपार्टमेंटला असतील किंवा कशा पद्धतीनं तो आकृतीबंध आहे, त्याच्या एक दोन दिवसामध्ये तो व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत 100% घेऊन येईल. क्लास 2 ची एकूण किती पदे आहेत माहिती आहे का? पूर्ण माहिती नाही, माझ्यापर्यंत जेवढी काही माहिती येत आहे ते मी तुम्हाला व्हिडिओच्या स्वरूपामध्ये देत. सर, कोणती बॅच घेऊ आधी? आता ते तुम्ही ठरवायचं नेमकं काय करायचं ते. आपण एक 2 ते 3 शिक्षक कृषी विषयासाठी किंवा जे आपला तांत्रिक घटक आहे त्याच्यासाठी 2 ते 3 शिक्षक असतील आणि बाकी प्रत्येक विषयाला एक शिक्षक, जे अशा पद्धतीनं पूर्ण फॉर्मॅट त्याच्यामध्ये मी असतील, मनीष मानकर सर असतील, हे ग्राउंड लेवलला सध्या काम करत आहोत. त्याच्यामुळे काळजी करू नका. 1 ते 2 ते 4 दिवसामध्ये एक जबरदस्त टीम आपण उतरवत आहोत. डिप्लोमासाठी वेगळा कोटा याबाबत काही हालचाली? सध्या काहीच नाही. डिप्लोमाबद्दल वेगळ्या जागा किंवा डिग्रीबद्दल वेगळ्या जागा असं कुठंच काहीच नाही. त्याच्यामुळे ते जर काही माहिती मिळाली तर 100% मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. वखार महामंडळ जाहिरात कधी येणार आहे त्याची पण माझ्याकडे कोणती माहिती नाही. जर माहिती आली तर मी तुमच्यापर्यंत देईन. चला, कमेंट अजून तुमच्या कोणत्याही सांगा पटपट. तर ठीक आहे, अशा पद्धतीनं जबरदस्त एक इन्फॉर्मेशन मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो होतो. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे SRA पदाच्या जवळपास 144 जागा आणि JRA पदाच्या जवळपास 100 जागा, 114 जागा सॉरी, असे मिळून जवळपास एक चांगली 200-250 पदांची, हे दोनच फक्त बरं का पदे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जागा रिक्त आहेत. जर अजून कोणत्या विद्यापीठाची आता एक कमेंट आली किंवा परभणी विद्यापीठाचा काही म्हणजे डाटा आहे का, जर माझ्याकडे त्या पद्धतीने डाटा आला तर तुम्हाला 100% मी देण्याचा प्रयत्न करेन. नगर परिषद ऍड उद्या येणार आहे का? बघा, 2023ची जी नगर परिषद होती ती जुलै महिन्यातच त्याची जाहिरात आलेली होती. जर आपण त्यांनी डेडलाईन 15 जुलैची दिलेली आहे आणि त्यासाठी एक दिवस बाकी आहे, तर ती जाहिरात उद्या आली तर आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आली तर त्याचं स्वागतच आणि त्या पद्धतीने तुम्ही अभ्यास पण करा. प्रकल्पग्रस्त आरक्षण 15% होणार आहे का? काल आपले शिष्टमंडळ महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना भेटलेलं आहे. त्यांनी आश्वासन दिलंय, पण त्या आश्वासनावर कोणीही विश्वास ठेवू नका, कारण मंत्र्यांचं किंवा आमदारांचं काम असतं फक्त आश्वासन देणं, त्याची पूर्तता कधीही करत नाहीत ते. त्यासाठी खूप मोठा तसा पाठपुरावा केला लागतो किंवा संख्याबळाच्या स्वरूपामध्ये आपण शासनाला तसं दाखवून दिलं पाहिजे. तर जोपर्यंत ते काही लेखी स्वरूपामध्ये आपल्याला देत नाहीत किंवा त्याचा पाठपुरावा चांगल्या पद्धतीने होणार नाही तोपर्यंत त्यावर कोणी विश्वास ठेवू नका. उद्याला याचे जे अध्यक्ष असतील संजय दानाडे साहेब प्रकल्पग्रस्त संघटनेचे, त्यांना मी उद्याच्या लाईव्हमध्ये घेऊन येत आहे. तर त्यांच्याच तोंडून ऐकू की नेमकी आपली प्रोसिजर किंवा पाठपुरावा कुठपर्यंत आलेला आहे.
राहुरी डाटा सांगा सर. माझ्याकडे सध्या एवढाच डाटा आलेला होता, तो तुम्हाला PDF स्वरूपामध्ये खाली आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथं तुम्ही जॉईन करा. आता ते PDF स्वरूपामध्ये तुमच्यापर्यंत पाठवून देतो. टेस्ट पेपर अनालिसिस करून द्या. नक्कीच, सध्या काम चालू आहे. तुम्हाला ज्या दिवशी टेस्ट झाली, एका आठवड्यामध्ये 2 टेस्ट हे आपल्या ॲपवर टाकल्या जातील आणि ज्या दिवशी टेस्ट झाली त्या दिवशी संध्याकाळी लगेच टेस्टचं विश्लेषण, त्याच्यामध्ये गणित बुद्धिमत्ता असेल, आपल्या ॲग्रिकल्चरचे प्रश्न असतील, जेवढं काही आपल्याला शक्य होईल तेवढं आपण तिथं विश्लेषण स्वरूपामध्ये देण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यामुळे काळजी करू नका. वखार महामंडळ भरती अपडेट नाही माझ्याकडे आहे तर कमेंट, चला घ्या पटपट कमेंट. ठीक आहे, तर आपण इथं थांबू. जलसंधारण क्वालिफिकेशन आपल्या ग्रुपला त्याबद्दलची PDF टाकलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन PDF download करून घ्या. ती Parbhani university group C post प्रकल्पग्रस्त जाहिरात कधीपर्यंत येणार आहे? येत्या 10 दिवसामध्ये त्यांनी आपल्याला तशा पद्धतीचं, म्हणजे त्यांनी पण एक सांगितलंय बाबा, विश्वास दाखवला की आम्ही 10 दिवसामध्ये पुढच्या जाहिरात ग्रुप सी ची प्रकल्पग्रस्तची जाहिरात पडेल म्हणून. तर वाट बघू, नाहीतर मी स्वतः परभणीमध्ये जाऊन साहेबांना भेटून त्याबद्दलची विचारपूस किंवा विचारणा करणार आहे. ठीक आहे, थांबू आपण इथं. जय हिंद, जय महाराष्ट्र.